हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भेटायला आलेली आहे आणि मी केलेली दीपपूजा, म्हणजे तुम्ही पण केलेलीच आहे, पण मी केलेली पूजा कशी मांडणी किंवा पूर्वीपासून ही का साजरी करता याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पूर्वी म्हणजे आषाढमध्ये किंवा श्रावण महिन्यात पाऊस खूप असायचा, मग लाईट ते नसायची ना त्या टायमाला. मग काय उजेड पाडण्यासाठी किंवा घरात उजेडासाठी काय उपयोग यायचं, तर दिवे, नंदादीप, पणत्या, समया, कंदील, मग हे आपल्याला उपयोगी येत होते. मग त्याच्याबद्दल ते कृतज्ञता मांडण्यासाठी हा सण आपल्या संस्कृतीत केला जातो की ते दिवे, कंदील किंवा समया, दिवे, नंदादीप हे स्वच्छ घासून, धुवून, पुसून चौरंगावर मांडायचे, त्यांची पूजा करायची, मनोभावी पूजा करायची. फूल, धूप, त्याच्यानंतर उदबत्ती ते ओवाळून त्याची छान अशी पूजा मांडली जायची. आताही आपण ते करतोच आहे. आपली संस्कृती आपण खूप मोलाचा असा ठेवा आहे, तो आपण जपला पाहिजे आणि पुढच्या पिढीला तो दिला पाहिजे. त्यासाठी हे आत्ता केलं पाहिजे, म्हणजे मुलांना ते माहीत होणार आहे. त्याच्यामुळे ही पूजा केली जाते. अजून बरेच सण आहेत की आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता मानतो म्हणून करतो. नागपंचमी झालं किंवा पोळ्याला शेतकरी आपल्या बैलाची छान 2 दिवस तिची सेवा करतात, म्हणजे त्याला काम नाही करू देत किंवा त्याला छान गोडाचा नैवेद्य ते करतात, त्याला आराम देतात, त्याची थोडीशी ते खांदमळणी ते करताना त्याची मालिश केल्यासारखं, म्हणजे छान त्याचं आंघोळ ते घालून त्याचं छान 2 दिवस त्याची सेवा केली जाते. म्हणजे हे आपण एक प्रकारे आपली संस्कृती ती कृतज्ञता आपण त्यांच्याबद्दल मानतो. असंच आता दीप अमावस्या पण आपण साजरी करतो, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता मानतो. तर मीही आता कशी पूजा मांडली ते तुम्हाला सांगते. अजून एक दीपपूजा का साजरी करत असतील किंवा श्रावण महिन्यातच हे का करत असतील, तर पूर्वी म्हणजे खूप पाऊस पडायचा ऑगस्ट श्रावण महिन्यात किंवा आषाढ महिन्यात, मग रोगराई यायची, जनावरांना पण रोग येत होते. त्यामुळे हे उपवास आणि व्रत हे सुरू झाले का, तर जनावरांना पण रोगराई आल्यामुळे ते आपल्या म्हणजे मांस आपण आता चातुर्मासात किंवा श्रावण महिन्यात खात नाहीत का, तर ते जनावरांना झालेलं आपल्यालाही होऊ नये म्हणून आपल्या संस्कृतीने हे एक उपवास म्हणून ते वर्ज्य व्हावं म्हणून हे उपवास केले असतील.
तसेच पचनालाही जड असतात हे पावसाळा, त्याच्यामुळे खाऊ नये म्हणून हे उपवास ते श्रावण महिन्यात चालू झाले होते. त्याच्यानंतर हा पशु पक्ष्यांचा प्रजननाचा काळ असतो, ते मारू नये म्हणून एक विज्ञानाला शास्त्राची जोड दिली, त्यामुळे आपण ते मानले पाहिजे. सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर अक्षदा वाहिल्या, साखरेचा नैवेद्य दाखवला आणि दूध साखरेचा पण नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर काही ठिकाणी आत्ता म्हणजे आजपासूनच जे आपल्या ज्वारीच्या लाह्याचा प्रसाद असतो तो दाखवला जातो. मी नाही म्हणजे मला म्हणजे मी नाही केलं ते. आपले फुटाणे, त्यानंतर खोबरं आणि गुळाचा नैवेद्य आणि साखर आणि दुधाचा नैवेद्य मी दाखवला. प्रत्येक ठिकाणची प्रथा ही वेगवेगळी असते. म्हणजे काही ठिकाणी 5 दिवे करून कणकेचे गूळ ते घालून करतात, पण आमच्यात नाही करत, म्हणजे पहिल्यापासूनच केलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी काही करत नाही. पण एक तुम्हाला म्हणजे कुठं काय कशी प्रथा आहे ते सांगितले. धूप दीप ओवाळले आणि मी साधेच 2 दिवे केले होते कणकेचे आणि ते ओवाळण्यासाठी केले होते दिव्यांना. छान बागेत आलेले फुलं, खूप मस्त मस्त फुलं आले होते. ते फुलं वाहिले लाल, ते फुलं गणपतीला म्हणजे गणपती म्हणून जे सुपारी ठेवली होती त्याला वाहिले. प्रत्येक दिव्याला फुल वाहिले, खूप छान छान फुलं आले होते आणि धूप दीपा ओवाळले. आणि अशा प्रकारे मी ही सर्व अशी पूजा केली होती. त्याच्यानंतर जे मी कणकेचे दिवे केले ते त्यांनी ओवाळून घेतलं. मुलगा तर शाळेत गेलेला आहे, मुलगी घरी होती, त्याच्यामुळे मग तिला घेऊन मी ही पूजा सर्व म्हणजे तिला पण माहीत व्हावं, त्यामुळे तिला घेऊन ही पूजा मी सर्व केली होती. आणि तिलाही माहीत झालं, ती पण म्हणली खूप छान वाटायला लागली आई, किती छान वाटते पूजा, असं फुलांनी ते मांडलेली पूजा. आणि मग तिला पण मी ओवाळ म्हणजे ओवाळते तर ह्या दीप अमावस्येला मुलाला आल्यानंतर मी शाळेतून आल्यानंतर ओवाळेल. आता जर सध्या सकाळी जर तुम्ही नसलं मुलांना ओवाळलं तर संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळातही ओवाळू शकता. तोही काळ चांगला असतो मग लेकरांना ओवाळायचा. आणि आपली परंपरा पण लेकरांना माहीत होईल, त्याही पुढं असे करतील सर्व. तिनेही माझ्या मुलीनेही सर्व पूजा मांडताना पाहिली आणि तिला पण खूप छान वाटायला लागलं होतं. काही ठिकाणी ते गूळ आणि कणकीचे 5 दिवे करतात, 21 दिवे करतात, 11 दिवे करतात आणि त्यांनी ते ओवाळले जातात. आणि ते कसे वाफवलेले असतात, त्याच्यामुळे ते नंतर खाल्ले तरी तूप घालून खाल्ले तरी चालतात. म्हणजे मला जेवढी माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. कणकेचे जर असतील तर आता कच्चे जर म्हणजे कच्च्याच कणकेचे केलेले असतील म्हणजे ते वाफवलेले नसतील तर ते दिवे तुम्ही आपल्या झाड असेल तर झाडात करा, पक्षी किंवा प्राणी पक्षी खातील किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. आणि जर वाफवलेले असतील तर तुम्ही ते फक्त वात लावलेली ते थोडंसं जळलेलं असतं तेवढं काढून ते खाल्ले तरी चालेल. कारण आपण ज्योतीच्या जी पूजा असते, आता उद्या पूजा आहे ज्योतीची, त्या पूजेचे आपण दिवे ते करतो, मुटके दिवे ते करतात, फळं करतात, ते आपण खातोच कारण ते उकडलेले असतात. मग तसंच हे पण दिवे आपण जर उकडून घेतलेले असतील तर खायला काहीच हरकत नाही. फक्त कच्चे जर कणकेचे केले, तर मी कच्च्या म्हणजे कच्चेच केले, त्याला वाफवलेले नाही आहेत, ते दिवे नाही खाल्ले तर चालतील. मी आता हे आमच्या बागेतल्या एखाद्या झाडाखाली मी ठेवून देणार आहे, मुंग्या खातील किंवा पक्षी खातील. मी सर्व आता घरामध्ये हे कापूर जो मी ओवाळलेला होता तो सर्व धूप दीप ते घेऊन मी घरामध्ये सगळीकडे फिरवणार आहे, कारण याच्यातूनच निगेटिव्हिटी बाहेर जाईल आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येईल. अशी छान माझी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे जे पहिले सर्व व्हिडिओ आहेत ते पहा. माझ्या लक्ष्मीचा डेकोरेशनचा गेल्या वर्षीचा तर खूप छान व्हिडिओ आहे, तोही पहा तुम्ही. रेसिपीचे, बागकामाचेही व्हिडिओ तुम्ही पहा, कारण सर्वांना बागकामाचे व्हिडिओ तर सर्वांना आवडायला लागलेले आहेत. खूप छान व्हिडिओ आहेत, तर पहा आणि पूजा कशी झाली ते सांगा. धन्यवाद.